स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससीच्या सर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण सोडवित आहोत. पीएसआय पूर्वपरीक्षा 2013चा प्रश्न आहे. तीन क्रमागत विषम शून्योत्तर धनसंख्यांच्या वर्गांची बेरीज 251 आहे, तर त्या संख्या कोणत्या हे पर्याय दिलेले आहेत. या ठिकाणी तीन क्रमागत विषम संख्या दिलेल्या आहेत, त्यांच्या वर्गांची बेरीज या ठिकाणी 251 आहे. म्हणजे पहिली आपण या ठिकाणी विषम संख्या एक्स मानू, त्यापुढील विषम संख्या दुसरी विषम संख्या एक्स अधिक 2 होईल. एक्स 1 मानली, एक विषम संख्या पहिली मानली 1, 1 आणि 2 3 होणार, 1 झाल्यानंतर 3, आणि तिसरी विषम संख्या अगदी बरोबर एक्स अधिक 4, 1 ठेवली, इथं 1, इथं 3, इथं 4 आणि 1 5. ओके, आता उदाहरणामध्ये अट दिली आहे वर्गांची बेरीज एक्स वर्ग अधिक एक्स अधिक 2 कंसाचा वर्ग अधिक एक्स अधिक 4 कंसाचा वर्ग, ह्या तिघांच्या वर्गांची बेरीज 251 दिलेली आहे. सोडवायचं आहे. एक्स वर्ग याचा विस्तार एक्स वर्ग अधिक पहिल्या दुसऱ्या पदाच्या गुणाकार दुप्पट 4x अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 4 अधिक याचा पण तसाच विस्तार एक्स वर्ग अधिक या दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 4x त्याची दुप्पट 8x अधिक 16 251 मागे घ्यायचं, वर्ग समीकरण भेटणार आहे इथं. एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग 3x वर्ग या ठिकाणी अधिक 4x अधिक 8x 12x 251 वजा आहे आणि अधिक 16 आहे. 251 मधून या ठिकाणी 16 गेले, 231 उरले वजा. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. सॉरी, आणखी एक पायरी बघा. एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग 3x वर्ग अधिक 4x अधिक 8x 12x, 4x हे अधिक 4 स्थिर पद ना, अधिक 4 अधिक 16 अधिक 20 वजा 251 बरोबर 0. 3x वर्ग अधिक 12x 251 20 गेले, 1 म्हणून 0 गेला 1, 5 म्हणून 2 गेले 3 आणि 2 आहे 2 वजा. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली आणि आलेली ही वजाबाकी आहे तिला या मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं, वजा 231 बरोबर 0. या ठिकाणी 231 वर्ग समीकरण आहे. 231 आणि एक्स वर्गचा सहगुणक 3 यांचा गुणाकार करायचा. 231 गुणिले 3, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि 3 2 6 म्हणजे 693. 693. तरी याला आपण छोटं करण्याचा प्रयत्न करूया. 3 न भाग जातो या. एक्स वर्ग अधिक 3 चौक 12 एक्स वजा 3 7 21, उरले 2, 3 7 21 बरोबर 0. या ठिकाणी आता 77च्या अवयव आपण पुढे. इथं हे उदाहरण मोठं झालं असतं सोडण्यासाठी, थोडंसं अवघड झालं असतं, किचनाट झालं असतं. 3 न भाग जातोय, छोटं झालं समीकरण. आता आपण एक्स वर्गला जो सहगुणक 3 होता सहगुणक, त्यानं प्रत्येक पदाला भाग जातो म्हणून भागलं आणि छोटं झालं. 77चे दोन अवयव असे पाडायचे की फरक त्यांचा 4 आला पाहिजे आणि गुणाकार 77 आला पाहिजे. 11 सत्ते 77, 11 आणि 7चा फरक 4 येतोय. 11 आणि 7चा गुणाकार 77 येतोय. मधल्या पदाचं चिन्ह मोठ्या संख्येला ठेवायचं, त्यामुळं एक्स अधिक 11 आणि लहान संख्येला वजा ठेवायचं. 11 गुणिले वजा 7 वजा 77 आणि अधिक 11 गुणिले वजा 7, 7ला चिन्ह वजा आणि मोठ्याला 11. मधल्या पदात चिन्ह नेहमी मोठ्या संख्येला द्यायचं असते वर्ग समीकरणामध्ये. अशा परिस्थितीला 11 गुणिले वजा 7 गुणाकार या ठिकाणी वजा 77 येतोय आणि अधिक 11 वजा 7 अधिक 4 एक्स येतोय. म्हणून याचे पटकन अवयव लिहायचे. एक्स वर्गला सगुणक 1 आहे म्हणून आपण एक्स अधिक 11 आणि 7चं चिन्ह वजा घ्यायचा. एक्स वजा 7 बरोबर 0, एक्स अधिक 11 बरोबर 0, एक्स बरोबर अधिक 11 पलीकडे गेले वजा 11, किंवा एक्सची किंमत वजा एक्स वजा 7 बरोबर 0, एक्स बरोबर वजा 7 पलीकडे जाऊन अधिक 7. आता एक्स बरोबर वजा 11 ही विषम संख्या ऋण असू शकत नाही. X is equal to not -11, x is not equal to -11. म्हणून एक्सची किंमत 7 म्हणजे पहिली विषम संख्या 7, दुसरी 9, तिसरी 11. 7 9 11 हा अचूक पर्याय मिळालेला आहे आणि म्हणून नंबर 4चा 7 9 11 अचूक पर्याय आहे. ओके. त्यानंतर PSI पूर्वपरीक्षा 2013चा प्रश्न आहे काय पाहूया. आत्ता सोडला आपण पूर्वपरीक्षा PSI 2013चाच त्याच परीक्षेतला प्रश्न आहे. एका संख्येतून 8 वजा करून येणाऱ्या वजाबाकीला 8ने भागल्यास भागाकार 2 येतो, तर मूळ संख्येतून 4 वजा करून येणाऱ्या संख्येत 4ने भागले तर भागाकार किती येतो? हे पर्याय आहेत. आपण ती मूळ संख्या एक्स मानू. आणि प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे त्या संख्येतून 8 वजा करायचे आणि 8 वजा करून 8नंच भागायचं, भागाकार 2 येतो म्हणून सांगितलं. म्हणजे मूळ संख्या आपण एक्स काढायची. हे 8 पलीकडे जाऊन भागिले होणार आहे, 8 दुनी 16, एक्स बरोबर 8 दुनी 16 आणि वजा 8 पलीकडे गेले अधिक 8, त्यामुळे एक्स बरोबर 24 संख्या मिळाली. आता पुढं म्हणलं आहे मूळ संख्येतून 4 वजा केल्यास येणाऱ्या संख्येला 4नं भागायचं आहे. मूळ संख्या आपल्याला 24 मिळाली, 24 वजा 4, मूळ संख्येतून 4 वजा करायचे आहेत, तर मूळ संख्या 24 मिळाली. 24 मधून 4 गेले 20 उरले आणि त्याला आपल्याला 4नं भागायचं आहे. 4 वजा, जसं 8 वजा करून 8नं भागलं, मूळ संख्येतून 4 वजा करून 4नं भागलं तर 20ला 4नं भागलं 4 पंचे 20, पर्याय 5 आहे. म्हणजे या ठिकाणी 5 उत्तर आलेलं आहे. म्हणजे एका संख्येतून 8 वजा करून येणाऱ्या वजाबाकीला 8ने भागल्यास भागाकार 2 येतो. ती तिथं मूळ संख्या आपल्याला मिळाली 24 मिळाली. त्या 24मधून 4 वजा करून 20 आलं आणि 20ला 4नं भागली भागाकार 5 येतो. अचूक पर्याय नंबर 2. ओके, विचारपूर्वक लक्षात घेऊन सोडल्यास आपण अचूक उत्तराकडं जातोयच आणि अचूक पर्याय मिळवू शकतोय. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2013चा प्रश्न आहे. फळांच्या 3 करंड्यात आंबे, केळी, चिक्कू व पेरू ही फळे भरलेली आहेत. आंबे व केळी या फळांची संख्या समान आहे. चिक्कू केळीच्या दुप्पट आहेत. पेरूंची संख्या चिक्कू व केळी मिळून होणाऱ्या संख्येच्या 3/4 इतकी आहे. 3 करंड्यात मिळून 1000 फळे आहेत, तर त्यात पेरू व चिक्कू यांची अनुक्रमे संख्या किती असेल? हे पर्याय आहेत. या ठिकाणी आंबा आणि केळी यांची संख्या समानच आहे, त्यामुळं आपण आंबा आणि केळी एक मानली. चिक्कूंची संख्या आंबा आणि केळी यांच्या दुप्पट आहे. आंबा आणि केळी यांच्या दुप्पट आहे चिक्कूंची संख्या, म्हणून 2 1 झाली. आणि पेरूंची संख्या चिक्कूंची संख्या आणि आंब्यांची संख्या यांच्या बेरजेच्या 3/4 आहे. पेरूंची संख्या चिक्कू व केळी मिळून होणाऱ्या संख्येच्या 3/4 आहे, म्हणून या ठिकाणी पेरूंची संख्या 3/4 गुणिले 2 एक्स अधिक एक्स घेतल्या. ओके, पुन्हा एकदा बघा, पेरूंची संख्या चिक्कू आणि केळींच्या संख्येच्या बेरजेच्या, बेरीज किती आली 2 एक्स अधिक एक्स, त्याचा 3/4 म्हणजे 3 1 3/4 गुणिले 2 एक्स आणि 1 एक्स 3 एक्स, त्यामुळे 3 त्रिक 9/4 एक्स झाले. ओके, 9/4 एक्स. आता पुढं दिले करंडीमध्ये 1000 फळे आहेत, म्हणजे आंबा एक्स, चिक्कू एक्स, सॉरी, केळी एक्स, आंबा आणि केळी तेवढीच आहेत. आंबा एक्स, केळी एक्स, चिक्कू 2 एक्स आणि पेरू 9/4 एक्स बरोबर 1000 फळे आहेत. ओके, हे व्यवस्थित सोडवायचं. स्वरूप पद बघा, 2 एक्स, 3 एक्स, 4 एक्स, 4 एक्स अधिक 9 एक्स छेद 4 बरोबर 1000. डावीकडे छेद सारखा नाही, तिरकच गुणाकार. चारी चौक 16 एक्स अधिक 9 एक्स, छेदांचा गुणाकार छेदस्थानी 1000 बरोबर. आता भागिले 4 आहे, ते 1000ला गुणिले 4000 झाले, तोपर्यंत मागं 16 एक्स आणि 9 एक्स 25 एक्स बरोबर 4000. 4000 कसं? 1000ला 4नं भागलं, एक्स बरोबर 4000 भागिले 25, एक्स बरोबर 40साठी 25 एके 25, 40तनं 25 गेलं, उरले 15, पुढे 150 आले, 25 एक्क 150 आणि 0, 25 0 0, एक्सची किंमत 160 आली. या ठिकाणी काय विचारलेलं आहे? पेरू आणि चिक्कू यांची संख्या विचारलेली आहे. पेरू आणि चिक्कू. आता पेरू चिक्कू 2 एक्स म्हणजे 16, 160ची दुप्पट, 2 एक्स ना, एक्सची किंमत 160 आहे, म्हणजे 320 चिक्कू आहेत. ओके, आणि पेरू 9/4 गुणिले एक्स, 9/4 गुणिले एक्स म्हणजे 160, 4 एके 4, 4 चौक 16 आणि 4 0 0, म्हणजे 40 चौक 160, म्हणजे 4 न 160ला बघून 40 आलं. 40 गुणिले 9, 9 चौक 36, 360, पेरू 360 आणि 320 चिक्कू. अचूक पर्याय नंबर 2 आहे, 360 पेरू आणि 320 चिक्कू. असे प्रश्न विचारपूर्वक सोडवा, अधिक सराव करा, उत्तरापर्यंत सहज पोचाल आणि एमपीएससीसारख्या स्पर्धा सहज जिंकू शकाल. स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.